आज बुधवार अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस. मत्तयलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू ख्रिस्ताच्या जन्माची घटना अशी घडली. त्याची आई मरिया हिचा योसेफाशी वाढ निश्चय झालेला होता, पण त्यांचे लग्न होण्यापूर्वीच पवित्र आत्म्याचे योगे ती गर्भवती असल्याचे दिसून आले. तिचा भावी पती योसेफ सज्जन होता. मरियेची अब्रू चव्हाट्यावर मांडायची त्याची इच्छा नव्हती, म्हणून त्याने आपला वाढ निश्चय गपचूप मोडून टाकण्याचा बेत केला. हा बेत त्याच्या मनात घोळत असतानाच प्रभूच्या दूताने त्याला स्वप्नात दर्शन दिले आणि तो म्हणाला, दावीद पुत्रा योसेफ, आपली बायको म्हणून मरियेचा स्वीकार करायला भिवू नकोस, कारण तिच्या पोटी पवित्र आत्मेच्या योगेनेच गर्भ राहिलेला आहे. तिला मुलगा होईल, तू त्याचे नाव येशू असे ठेव, कारण तोच आपल्या लोकांना पापापासून मुक्त करणार आहे. या घटना घडण्याचे कारण म्हणजे प्रभूने आपल्या संदेष्टामार्फत वदावले होते. कुमारी गर्भवती होईल, तिला मुलगा होईल, त्याला इमॅन्युअल म्हणजे आमच्यासह देव असे नाव पडेल. मग योसेफ जागा झाला. प्रभूच्या दूताचे आदेशाप्रमाणे त्याने मरियेचा स्वीकार केला. चिंतन. प्रभू येशूचे इब्री भाषेतील मूळ नाव येशुआ आहे. नाव योसेफाला देवदूताने सुचवले होते असे आपण नुकताच ऐकलेल्या मत्तयच्या शुभवर्तमानातून आपल्याला कळाले. जोसेफला देवदूताद्वारे असेही सांगण्यात आले की त्याला इमॅन्युअल म्हणजेच देव आमच्याबरोबर असेही म्हटले जाईल. इमॅन्युअल या प्रभू येशूला दिलेल्या वैशिष्ट्यपूर्ण बिरुदात तीन महत्त्वाचे अर्थ अद्भुत आहेत. पहिला, प्रभू येशूमध्ये देव आणि माणूस हे दोन स्वभाव ऐकवटलेले आहे. प्रभू येशू आपल्या व्यक्तिमत्वाची मानवी स्वभाव व देवी स्वभाव अशी ओळख करून देतो. दुसरे, देव आपल्याबरोबर आहे म्हणजे स्वर्ग सोडून तो मानवामध्ये आला. आपल्या सुखदुःखात, आशा निराशेत, आपल्या अनुभव विश्वात, आशा आकांक्षेत, आनंदात व भीतीत, आपल्या दैनंदिन उलाढालीत त्याने प्रवेश केला. तिसरे, विशेष करून जे मुख्य प्रवाहाच्या बाहेर दलित व बहिष्कृत आहेत परिघाच्या रेषेवर आहेत, हाल अपेष्टा भोगत आहेत, त्यांना त्याने कधी सोडले नाही. त्या सर्वांना त्याने साथ सोबत दिली आणि देत राहणार, कारण तो देव इमॅन्युअल म्हणजे आमच्याबरोबर देव आहे.